नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण घटस्थापना केलेली आहे. शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे आणि या शारदीय नवरात्राची सांगता आपण दसऱ्याने करत असतो. नवरात्रीमध्ये आपण कुळदेवीची खूप खूप उपासना करत असतो, खूप सेवा करत असतो. त्यामध्ये आपण आता कुंकुमार्चन करणार आहोत, दुर्गा सप्तशतीचं पठण करणार आहोत, कन्यापूजन करणार आहोत आपण आणि अजून देवीची ओटी भरणार आहोत. या खूप सेवा आहेत आपल्याला का ते आता आपण या नवरात्रीमध्ये करणार आहोत. परंतु दुर्गा सप्तशतीचं पठण हे म्हणजे खूप मोठी सेवा मानलेली आहे या नवरात्रीमध्ये. नवरात्रीचा जो आपण म्हणतो प्राण आहे तो ती दुर्गा सप्तशतीचं पठण आहे. तर खूप महिला या दुर्गा सप्तशतीचं पठण करणार आहेत, परंतु काही महिलांना वेळ मिळत नाही किंवा काही महिला किंवा काही नोकरीनिमित्त बाहेर जातात, मग त्यांना 1-1.5-2 तास काढणं शक्य होत नाही. मग त्यांनी काय करायचं, तर त्याबद्दलच आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. तर त्या महिलांनी पठण करायचं आहे ते म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. सिद्ध कुंजिका स्तोत्र ही यशाची गुरुकिल्ली आहे. मध्ये सुद्धा दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा उल्लेख केलेला आहे. जेव्हा आपण 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करतो त्यावेळेस आपलं एक दुर्गा सप्तशतीचं आपल्याला फळ मिळत असतं. तर आकारामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या नवरात्रीमध्ये देवी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. तर त्याच्या सकारात्मक लहरी आपल्यापर्यंत टिकवून ठेवण्याचं काम हे सिद्ध कुंजिका स्तोत्र करत असतं. स्वतः भगवान शंकरांनीही आता सांगितलेलं आहे की जो जो कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करेल त्यांना अर्गला स्तोत्र, देव्या कवच, देव्या कवचम, रात्री सूक्त, श्री सूक्त याचं पठण करण्याचं हे पठण करण्याचं गरज नाही. म्हणजे हे पठण करायचं गरज नाही असं नाही आहे, परंतु ज्यांना खरंच वेळ नाही आहे ते सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतात. हे बघू आता हे पठण कसं करायचं. तर हे तुम्ही संकल्पयुक्तही पठण करू शकतात की समजा देवाच्या समोर बसून आपण संकल्प सोडायचा की आता घटस्थापनेपासून आपण सुरू करणारच आहोत, मग तिथून आपण संकल्प सोडायचा का मी रोज 11 वेळेस पठण करेल किंवा 21 वेळेस पठण करेल सिद्ध कुंजिका स्तोत्र या पद्धतीने. तर आता हे वाचन करताना खूपच असं मनातल्या मनात नाही करायचं, थोडंसं मोठ्याने करायचं. संस्कृतमध्ये आहे तर तुम्ही आता सध्या थोडं प्रॅक्टिस होण्यासाठी थोडंसं यूट्यूबला वगैरे लावून दिलं तरी पण चालेल. म्हणजे कानावर काय होतं, शब्द आपोआप म्हणजे शब्द पडून पडून आपल्याला उच्चार करण्यासाठी ते सोपं होऊन जातं. आणि घटस्थापना ही तर काही महिलांचा असा प्रश्न असतो की रोज एकाच वेळेस करायचं का वेगळ्या वेगळ्या वेळेस केलं तरी चालेल? तसं काही नाही आहे, परंतु कुठली पण सेवा करताना आपण जर तिला एकच वेळ असा ठरवून ठेवला तर चांगलंच असतं, परंतु नाही वेळ मिळाला एखाद्या वेळेस थोडंसं मागं पुढं झालं तरी पण चालेल. कुंजिका स्तोत्र पठण कुठं करायचं? तर घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेसमोरच तुम्ही बसून करू शकता किंवा घटस्थापना ज्या घरामध्ये करणार नाही आहे तिथं अखंड दिवा लावणार आहात आपण अखंड दिवा लावणार आहोत किंवा मग मंगल कलशाची स्थापना करणार आहोत आपण, त्यासमोर अखंड दिवा लावून तिथं सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतो. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करताना काही नियम आहेत. तर नियम असे आहे का आपण आता नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करणारच आहोत आणि अजून त्यामध्ये आपल्याला फक्त परान्न वर्ज्य आहे किंवा मग आपल्याला आसन एकदम असं स्वच्छ धुतलेलंच आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला काळे कपडे किंवा काळं वस्त्र किंवा काही चामड्याच्या वस्तू आहेत त्या परिधान करायच्या नाही आहेत. एवढेच मध्ये आहे. चुकलं तरी देवीची माफी मागायची आणि पुन्हा ते पूर्ण वाचायचं पूर्ण. एकदा दोनदा थोडंसं चुकल, नंतर तोंडामध्ये शब्द रुळायला लागले का मग एवढी काही अडचण येत नाही सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी. घरामध्ये असणारा जे कर्जबाजारीपणा आहे किंवा पितृदोष आहे किंवा गृहदोष आहे, हे यापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला याची मदत होत असते. आता आपण काही म्हणतात का मग सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केल्याच्यानंतर लगेच आमचं कर्ज नील होणार आहे का? तर असं नशिबाची जोड असावी आणि त्यामधून आपल्याला एक छान प्रकारचं समाधान मिळत असतं, म्हणून आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर आपण नवरात्रीमध्ये 3, 5, 7, 9 अशा विषम संख्यांमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतो. तर अशा पद्धतीने आहे. जर दुर्गा सप्तशती पठण करणं तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तेही करा. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करणं शक्य नाहीच झालं तर तुम्ही ते यूट्यूबला पण लावून देऊ शकता. यूट्यूबला लावून द्यायचं, आपलं काम आवरेपर्यंत ऐकलं तरी पण त्याचं खूप छान फळ मिळतं. आणि शक्यतो जास्त नाही पण तुम्ही 3 वेळेस तरी वाचण्याचा प्रयत्न करा. आपल्याला आता ह्या नवरात्रीमध्ये खूप सेवा असणार आहेत, तरी पण 3 वेळेस किंवा जास्तीत जास्त 11 वेळेस जरी केलं तर खूपच चांगले. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.